आपली प्रेस कॉन्फरन्स यासाठी उपस्थित असलेले जे संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि जे काय आमचे संभाव्य उमेदवार आहेत, नगराध्यक्षापासून ते सर्व नगरसेवकांपर्यंत, मी यांचं पहिलं सहर्ष स्वागत करतो आणि तुमचंही करतो. आम्ही एकला चलोच्या भूमिकेमध्ये आहोत सध्या, आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल, कारण काही लोकांच्या युतीच्या तुमच्याही प्रेस कॉन्फरन्स झालेल्या असतील, परंतु आम्ही शिवसेना स्वबळावरती लढतोय आणि लढून विजय पण प्राप्त करणार आहोत आणि करता आज आपली ही प्रेस कॉन्फरन्स होते. हे होत असताना उमेदवारी अर्ज काही लोकांनी भरायला सुरुवात केलेली आहे, परंतु आमचे एकूण सर्व उमेदवारी अर्ज आम्ही सोमवारी सतरा तारखेला शेवटच्या दिवशी दाखल करणार आहोत आणि त्या अनुषंगाने आज आपल्याला पूर्वकल्पना पूर्वसूचना देण्यासाठी, कारण आपल्या लोकांकडनं बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आलं होतं <clears throat> की इतर लोकांच्या प्रेस कॉन्फरन्स झाल्या आणि मग आपल्या कधी होणार, तर त्यासाठी आजची आमची ही प्रेस कॉन्फरन्स होते. उद्याचा एक दिवस जाऊन परवा आम्ही सोमवारी या सर्व उमेदवारांचे अर्ज दाखल करू आणि त्यावेळेला पण आपल्याला आम्ही निमंत्रित करणार आहोत आणि म्हणून करता आपल्याला आज आम्ही पाचारण केलेलं आहे. ज्या वेळेला इच्छुक उमेदवार जास्त होतात त्यावेळेला कोणाला तरी एकाला थांबवावं लागतं. जो थांबणारा असतो त्याला किती वेदना होतात, काय होतात हे प्रत्येकाला कल्पना आहे आणि त्या करत असताना त्या वेदना कशा कमी कमी करता येऊन, कारण शेवटी पक्षाचं काम सगळेच करतायत, मग मला का नको त्याला का देत आहेत हे पण आम्हाला सगळ्यांना हे करावं लागतं. तेव्हा तुम्ही काळजी करू नका, मधले बारा तास राहिलेले आहेत, पुढच्या उद्याच्या ह्याच्यात तुम्हाला देखील कार्यकर्ते आहेत, त्यामुळे कोणावरती अन्याय केला जाणार नाही. एकाला दिलं तर दुसऱ्याचा आम्हाला पण काहीतरी वेगळा विचार करावा लागणार आहे, कारण तो पण त्यांचा एक त्याग असतो. लक्षात आलं का? असं कोणी कोण कमजोर आहे किंवा काय असातला भाग नाही आहे. काही लोक पक्षासाठी त्याग करतायत, मग त्यावेळेला आम्हाला त्यांचा विचार करणं गरजेचं आहे.
मात्र उमेदवारी अर्ज भरायचं
शेवटी उमेदवारांची यादी कधी जाहीर होणार?
काही वेळेला डावपेचाचा पण असू शकतो, कारण ते आमच्यावरती विसंबून असेल कोणाला देत आहेत, आम्ही त्यांच्यावरती विसंबून नाही. लक्षात आलं का? कारण जे आम्ही ठरवलं ते ठरवलं आहे, त्यांचंच कदाचित असेल तर आता त्यांनी तर युती केली, सगळं झालं, युती नसती झाली तर त्यांचं आपण समजू शकत होतो, पण युती झाल्यानंतर का डिक्लेअर करत नाही ते त्यांचं तुम्ही विचारा, आम्ही नाही विचारू शकत. पण आमचे जे आहेत ते तुम्हाला उद्यापर्यंत आम्ही सांगू शकतो.
आपली यादी कधी जाहीर होणार?
हं?
यादी.
आपली उद्या जाहीर होणार का आता करणार आहे?
यादी आमची पूर्ण तयार झालेली आहे. फक्त नाही नाही काय झालं आहे, आमचे एकास एक पण उमेदवार आहेत, म्हणजे असं नाही काही ठिकाणी दोन दोन तीन तीन उमेदवार आहेत, सगळं आहे, हे तुम्हाला मागे सांगितलं. परंतु ही संभाव्य उमेदवार आम्ही जवळजवळ डिक्लेअर केलेले आहेत. लक्षात आलं का?
कधी आम्हाला यादी प्रसिद्धी करता कधी?
देतो ना तुम्हाला, यादी देतो ना, ते काय आम्ही घरात ठेवणार आहे? कारण तुम्हाला दिल्याशिवाय आमची प्रसिद्धी कशी होणार? लक्षात आलं का नाही? त्याचे पण काय डावपेच आहेत, तुम्हाला सांगितलं ना की आमचे काय लोक आमच्याकडे प्रवेश केला तेव्हा कित्येक लोकांची पळापळ झाली. काही लोकांनी स्टेटस ठेवले होते की आम्हीच सगळे उमेदवार, आणि दुसऱ्या दिवशी परत बदलले, त्यांचे स्टेटस पण गायब आणि ते पण गायब. ते आता आमच्याकडे बघतो, विचार करतो येत आहेत काय ते. हा म्हणजे जे आता त्यांना जर काय हे अडचण असेल तर कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांचा स्वीकार करू.